नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघात सुरू असलेल्या भाजपाच्या प्रचारादरम्यान जनतेचा उत्स्फूर्त आणि उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून कार्यकर्त्यांचं मन अक्षरशः भारावून गेलंय. गावोगावी सुरू असलेला प्रचार एखाद्या रथयात्रेसारखा भव्य, शिस्तबद्ध आणि अविस्मरणीय ठरतोय. प्रत्येक गावात पाऊल टाकताच रोमांच उभे राहणारे दृश्य अनुभवायला मिळतात. मतदारसंघातील प्रत्येक गावात प्रवेश करताच कुठं भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात तर कुठं ढोल ताशांच्या निनादात जल्लोषी वातावरणात अडकूर जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ राजश्री लक्ष्मण गावडे, पंचायत समितीचे उमेदवार रवींद्र बांदिवडेकर यांचं स्वागत होत आहे. पारंपरिक पद्धतीनं उत्साहात आणि आपुलकीनं मतदार उमेदवारांचं स्वागत करत असल्यानं प्रचाराला लोकचळवळीचं स्वरूप प्राप्त झालंय. प्रचारादरम्यान जिल्हा परिषद उमेदवार सौ राजश्री लक्ष्मण गावडे यांचं घरोघरी औक्षण करून स्वागत केलं जात आहे. महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच घटकांचा भाजपाकडे वाढता कल स्पष्टपणे दिसून येतोय. मतदारांचा ओघ हा भाजपाच्या विकासाच्या प्रवाहात सातत्यानं वाढत असल्याचं चित्र संपूर्ण मतदारसंघात पाहायला मिळतंय. मतदार उमेदवारांना प्रेमानं आलिंगन देत आहेत. त्यांच्या या आभाळ मायेनं आणि भक्कम पाठिंब्यानं कार्यकर्त्यांचं मन कृतज्ञतेनं भरून येत आहे. अनेक ठिकाणी नागरिक स्वयंस्फूर्तीनं प्रचारात सहभागी होत असल्यानं प्रचाराला नवं बळ मिळालंय. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सक्षम नेतृत्वाखाली चंदगड तालुक्यात विकासाचं नवं वादळ आलंय. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य याच विविध क्षेत्रातील विकास कामांमुळे जनतेत समाधानाची भावना आहे. याच विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवून मतदार उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत आहेत. या एकंदर वातावरणामुळे अडकूर जिल्हा परिषद उमेदवार सौ राजश्री गावडे, अडकूर पंचायत समितीचे उमेदवार रवींद्र बांदिवडेकर, गवसे पंचायत समितीच्या उमेदवार मानसी कांबळे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्ते व मतदार व्यक्त करतात. आता केवळ निवडणुकीची औपचारिकता बाकी असून यांचा विजय अटळ असल्याची भावना जनतेतून व्यक्त होते.